छोटासा लुई अवघ्या 3 वर्षांचा होता तेव्हाचा हा प्रसंग. आपल्या वर्कशॉपमध्ये त्याचे आई वडील खोगीर आणि तशाच आणखी काही वस्तू बनवण्यामध्ये बिझी होते. हा लुई तिथे खेळत असतानाच तिथे अणकुचीदार टोचा पडलेला होता, तो त्यानं उचलला आणि काय झालं कुणास ठाऊक, पण हा टोचा त्याच्या डोळ्याला खूप जोरात लागला. त्याचा डोळा तो जखमी झाला. त्याचा जंतू संसर्ग एवढा जास्त झालेला होता की दुसराही डोळा इन्फेक्ट झाला आणि वयाच्या अवघ्या 5व्या वर्षी हा लुई पूर्णतः आंधळा झाला. पण आपल्या ह्या मुलानं खूप शिकावं आणि मोठं व्हावं असं स्वप्न त्याच्या आई वडिलांचं होतं. म्हणून त्यांनी शेजारच्याच खेड्यामधल्या एका शाळेमध्ये त्याला पाठवलं. त्या शाळेमध्ये फक्त ऐकून सुद्धा शिकता येत होतं. हा लहानगा लुई ऐकण्याच्या माध्यमातून तिथे शिकू लागला. शिक्षणात त्याला मुळातच खूप रुची होती, त्यामुळे अभ्यास तो अगदी मन लावून करायचा. अवघ्या 10व्या वर्षी त्याला राष्ट्रीय शिष्यवृत्ती प्राप्त झाली आणि तो पॅरिसमध्ये दाखल झाला. तिथेच या सगळ्या लहान मुलांना संबोधित करण्यासाठी फ्रान्सच्या आर्मीतले एक ऑफिसर आलेले होते. या ऑफिसरनी आपले अनुभव सांगताना आणखी एक बाब अशी सांगितली की त्यांनी स्वतः 12 डॉट्सची एक कोड लँग्वेज विकसित केली होती. कारण अंधार गुडूप झालेला असताना सेक्युरिटीही आपल्याला ठेवायची आहे, अवतीभोवती कुणाचा आवाजही आपला गेला नाही पाहिजे आणि अशा परिस्थितीमध्ये सैनिकांचं आपापसातलं कम्युनिकेशन कसं करायचं, तर ह्या 12 डॉट्सच्या कोड लँग्वेजद्वारे त्यांचं कम्युनिकेशन होत असे. सगळ्या अनुभवांपैकी ह्या कोड लँग्वेजची बाब लुईला फार जास्त आवडली आणि ह्या छोट्याशा लुईच्या डोक्यात असं कुठेतरी आलं की जर अंधारामध्ये या 12 डॉट्सच्या कोड लँग्वेजद्वारे सैनिक आपापसामध्ये कम्युनिकेट करू शकतात, तर अशीच एखादी भाषा आपल्यालाही विकसित करता येऊ शकेल, ज्याद्वारे अंध व्यक्ती सुद्धा खूप चांगल्या रीतीने कम्युनिकेट करू शकतील. झालं. त्या दिवसापासून शाळे व्यक्ती व्यतिरिक्तचा सर्व वेळ लुईनं त्याच अभ्यासावरच्या संशोधनासाठी दिला. हा लुई काय करायचा, शाळे व्यतिरिक्तचा बाकीचा जो वेळ आहे ना, त्या वेळेमध्ये हा लुई कागद आणि टोचा घेऊन बसायचा. केवढा हा उपरोध बघा हा. ज्या टोच्यामुळे त्यानं डोळे गमावले होते त्याच टोच्याच्या सहाय्यानं आता तो अंध व्यक्तींसाठी एक लँग्वेज विकसित करण्याचा प्रयत्न करत होता. तासन तास कागद आणि टोचा घेऊन तो छिद्र पाडत राहायचा. त्याला 6 डॉट्सच्या आधारे एक लँग्वेज विकसित करायची होती. वयाच्या 12व्या वर्षापासून तर 15व्या वर्षापर्यंत अव्याहतपणे तो हेच काम करत होता. आणि शेवटी एक दिवस तोही उजाडला की सन 1824 मध्ये त्या इन्स्टिट्यूटच्या डायरेक्टरनी ती भाषा त्याच्या समवयीन सगळ्या मुलांना लागू केली, कारण त्यांना या भाषेच्या माध्यमातून शिकणं सोपं झालं होतं, कम्युनिकेट करणं सोपं झालेलं होतं.
आणि 64 सिम्बॉल्स अल्फाबेट सहित, विरामचिन्हासहित फक्त 6 डॉट्सच्या कॉम्बिनेशन्समध्ये त्यानं विकसित केलेले होते. सन 1824 पासून तब्बल 1840 पर्यंत ही भाषा तिथे वापरण्यात येत होती. पण सन 1840 मध्ये त्या इन्स्टिट्यूटचे डायरेक्टर बदलले आणि ही सगळी भाषा बघितल्यानंतर सगळेच अंध मुलं या भाषेसोबत खूप छान यूज टू झालेले आहेत हे लक्षात आल्यानंतर त्यांना कुठेतरी धास्ती वाटली की जर ह्या भाषेच्या माध्यमातून अंध व्यक्ती शिकतही असतील आणि व्यवस्थित कम्युनिकेटही करत असतील तर जे डोळस शिक्षक आहेत त्यांच्या नोकरीवर कदाचित गदा येईल. म्हणून या नव्या संचालकांनी त्या भाषेला बॅन केलं. कित्येक वर्ष ही भाषा तशीच अज्ञातवासात होती. पण नंतर मात्र पुन्हा दिवस त्या भाषेचे खूप चांगले आले आणि अगदी जगभर ती भाषा विकसित झाली. ही भाषा आज सुद्धा अंध व्यक्तींसाठी जगभर वापरली जाते बरं का. दुर्दैवानं हा लुई मात्र वयाच्या 43व्या वर्षी क्षयरोगानं मरण पावला. पण ही भाषा मात्र तो सगळ्यांसाठी ठेवून गेला आहे. म्हणूनच तर सन 2018 मध्येच युनोनं एक ठराव संमत केला आणि त्या ठरावानुसार सन 2019 पासून 4 January हा दिवस, जो या लुईचा जन्मदिवस होता, तर 4 January हा दिवस जागतिक स्तरावर जागतिक ब्रेल दिन म्हणून साजरा करण्यात येतो. येस, आता तुमच्या लक्षात आलं असेल मी कोणत्या लुईबद्दल बोलते ते. louis braille, ज्यांनी braille लिपी विकसित केली आणि ज्यामुळे अंध व्यक्तींना कम्युनिकेशन करण्याचा, शिक्षण घेण्याचा एक मोकळा छान मार्ग उपलब्ध झाला. या louis braille यांना मानवंदना. Thank you.